नमस्कार मित्रांनो, कालच आलो मी अमेरिकेवरून आणि सकाळच्या एस टीने आलो तर बघतो तो काय एस टीला बा सहाशे बारा रुपये तिकीट झाले. इथे खूप महागाई वाढलेली आहे अशा प्रकारे. आणि बायको बोलली की पिझ्झा बर्गर खाऊन वगैरे ना कंटाळा आलाय आम्हाला, तर बोलते की आज काहीतरी जेवणाला घेऊन या. तर मी आज आलोय आपल्या चिंबोरी पकडायला. दिसते का? या भेटलेले आहे अशा, अशा प्रकारे हे बघा.
नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी आलो आहे आम्ही फेरफटका मारत खाडीत, कारण खाडीशी आमचं एक वेगळंच नातं आहे. आम्ही किती सूटबूट घालून फिरत असलो तरी पण कुठे ना कुठे मनात जागा आहे एक एक कोपऱ्यात, ती म्हणजे खाडीला आणि ह्या खाडीतल्या मच्छीला. कारण इथली शुद्ध हवा, हे शुद्ध पाणी आणि ही चांगल्या पाण्याची चांगली मच्छी आम्हाला एक नशिबाने मिळालेली आहे. खूप छान वाटतं. गप्पा जरी रंगल्या तरी आमच्या खाडीच्या गप्पा रंगल्या तर मग त्या गप्पा कधी संपत नाही. आणि म्हणून आज आम्ही वेलात वेल काढून आलेलो आहोत खाडीमध्ये आहे चिंबोरी पकडण्यासाठी. अमितचा आग्रह होता की आपण जाऊ खाडीत, एक छोटासा ब्लॉग बनवू, कारण आठवणी राहतात मित्रांनो. ब्लॉगच्या माध्यमाने ह्या आठवणी जपल्या जातोय. आणि आज चिंबोरी प्रत्येक ह्या जाल्यामध्ये, अकोल्यामध्ये आज प्रत्येक अकोल्यामध्ये चिंबोरी आहेच आहे. पावसाला सुरुवात होते आणि चिंबोऱ्या मात्र ह्या छोट्या जरी दिसत असल्या तरी काहीकांचं स्वप्न आहे तर काहीकांचं नशीब आहे आणि काहीकांकडे पैसा असून तरी त्यांना ह्या चिंबोरी मिळत नाहीत, हे त्यांचं भाग्य आहे. आम्हाला जवळ आहे खाडी आणि आम्हाला येता येतं, चिंबोऱ्या जेव्हा पाहिजे तेव्हा खाता येतात, हे आमचं एक नशीब आहे, पूर्वजांची देण आहे का आम्ही इथे जन्माला आलो आणि खूप छान वाटतं. कारण जातीवर बोलायला गेलो तर खूप डीपली जातो आणि मग काहीकांना वाटतं की जातीवर बोलतो, अशा प्रकार नाही, पण खरोखरी आनंद देणारा आहे सणवार इथले आणि इथलं हवामान, इथल्या सर्व चालीरीती आणि हे सर्व असे आम्हाला खाद्यप्रेमींसाठी तर एक मेजवानीच असते रोजची म्हणजे. कारण चिंबोरी म्हटलं म्हणजे तोंडाला सुट्टं पाणी आणि छोटी असो मोठी तितकंच ते फायदेशीर असतं शरीरासाठी. आणि तिचे किती गुणगान गाणार आपण चिंबोरीचे. आपण पाहताय की आमच्यासाठी फक्त खाण्यासाठी नाही तर एक मजा आहे, एक हौस आहे. लहानपणापासून ह्या गोष्टी करत आलो आहे आणि आज जरी चांगल्या ठिकाणी आपण जॉब करत असलो तरी पण हे काही आतमधून जात नाही. आपण ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मोठ्या मोठ्या चिंबोरे आपण हॉटेलमध्ये खात असलो किंवा आपण विकत घेऊन खाऊ शकतो, परंतु हे स्वतःच्या हातानं पकडणं, चिंबोरे आणणं आणि त्या बनवणं खूप खूप रोमांचक हा सगळा प्रवास आहे. तुम्ही देखील कधी अनुभवला आहे का तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आम्ही एक एन्जॉयच्या माध्यमातून इथपर्यंत आलो आहे, आज वेलात वेल काढून आलो आहे. तुम्हाला देखील कधी यायचं असलं, जवळपास कोण असतील पालघरच्या जवळपास, तर नक्की आमच्यासोबत आम्ही पण तुम्हाला अशी सफर घडवून आणू. कारण आंधळा कारभार असतो, कधी खाडीत काय मिळेल सांगता येत नाही. अनेक लोक जे आहेत जी कामावर असणारी लोकं जे म्हणतात की आम्हाला पण कधीतरी चिंबोरी घेऊन ये, तर नशिबाचा भाग असतो. समुद्राच्या पाण्यात कोणता मासा मिळेल, कधी कधी खाली जावं लागतं आणि मासा मिळेल की नाही मिळेल सांगता येत नाही. आणि आज आलोय तर पहा, छोटे छोटे होईना का पण ह्या मिळत आहेत चिंबोरी आणि आम्ही आनंद घेतोय, कारण एक आशा असते प्रत्येक ह्या जालामध्ये काहीतरी मिळेल आणि छोटी का होईना परंतु मिळते हेच नशीब. कधी कधी काहीच नाही मिळत मित्रांनो, एक छोटीसुद्धा नाही मिळत आणि आज नशिबाने छोट्या तरी मिळत आहेत. कधी कधी आम्ही ह्या छोट्या घेत पण नाही इतक्या छोट्या, कारण मोठ्या मिळायला लागल्यानंतर ह्या छोट्यांना कोण विचारत नाही, सोडून देतो. परंतु आज खूप दिवसांनी आलो आहे आणि नाहीच मिळत तर मग काय नाईलाज आहे, घेतोय. ह्या देखील खूप चविष्ट असतात, भरलेल्या असल्या तर बाप भाजी बनते याची पण. तुम्हाला कसा वाटतोय ब्लॉग नक्कीच कळवा, कारण प्रयत्न करू आम्ही व्लॉगिंगचा, परंतु भेटणं काय होत नाही आणि आमचा व्हिडिओ काय होत नाही अशा प्रकारचा.
एक बाय कडे वरती घे.
दोन्ही कॉपी ते नखलं ते नखते.
आखी पाय द्यायला
हम्म.
पाय जाम माखले ना माझ्या. चिंबोरी भेटल्या जाम जाम कंटाळा आलाय. चिंबोरीचा बिझनेस मस्त, टेन्शन नाही, पाय तेवढ्या भेटतात आणि खर्च नाही, काहीच नाही, फक्त यायचं, चिंबोरी पकडायच्या आणि थोडीशी मेहनत लागते, नंतर विकायच्या.
खर्च नाही काय.
विकायला किती जवळजवळ हजार रुपये किलो असेल तरी चिंबोरी. कोणचं एक नको दोन नको, खाले पिले मस्त झोपलाय. हायला आज जातो चिंबोरी पकडायला, किती भेटतात आज तर चिंबोरी तर खूप भेटल्यात, पण थोडे एवढी मजा नाही, लहान लहान आहेत एकदम, पण तसं ठीक आहे. पहिला दिवस ना, बघू आता. आता हाच बिझनेस हाच करतो, चिंबोरे पकडतो आणि विकायला जातो. कामाला वगैरे जायचं नाही, टेन्शन नाही कोणतं. भरपूर चिंबोरे भेटतात आणि कामाला जायची गरज नाही आता. मी आता पहिले खूप दिवसांनी आलो तरी मस्त भेटला चिंबोऱ्या. तर बघतो आता मित्रांना पण बोलतोय की माझ्यासोबत कामाला या तुम्ही, हजार रुपये दिवस देईन तुम्हाला मी, टेन्शन नाही कसला, खायला पिला पण माझ्यातर्फेच. जेवण एक टाईम जेवण, एक टाईम दारू, मस्त. थोडीशी उन्हामध्ये थोडी मेहनत आहे, जास्त पण नाही, पण तेवढी मेहनत करावीच लागेल, कारण हजार रुपये दिवस येतो ना म्हणून.
काय पिशी काय ना त्याला काय
अबे तू पागाचं बोलायला पाहिजे.
पिशी काय नाही.
पण सांगायचं बोलायला पाहिजे.